नमस्ते बारामतीकर, नमस्ते पुणेकर. मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जर विचार केला बारामती सारख्या ठिकाणी एखादा फ्लॅट घ्यायचा विचार केला, एखादा प्लॉट घ्यायचा विचार केला आणि एखादा रो हाऊस घ्यायचा विचार केला तर म्हणजे आपलं स्वप्न हे पूर्ण होईल का नाही याची गॅरंटी कमी आहे. आज आजच्या युगामध्ये जर बघायला गेलो आपण तर बारामतीकरांनी रेट एवढा आवाढव्य करून ठेवलाय मित्रांनो की बारामतीच नावामध्ये एवढी क्रेज आहे की ज्या ठिकाणी मित्रांनो पाण्याची सोय नाही, ज्या ठिकाणी असा माळ आहे, अशा ठिकाणी बारामतीकरांनी दहा लाख गुंठा, पंधरा लाख गुंठा बिगर येण्याचा रेट त्यांनी करून ठेवलेला आहे. म्हणजे आज गरिबांनी घरं घ्यायची कशी, गरिबांनी राहायचं कसं, की दहा पंधरा लाखाची जागा घ्यायची बिगर येणे, ती तर काही नाव होत नाही. आणि एने प्रॉपर्टी घ्यायला गेलो आपण तर तुमची वीस लाख रुपयाच्या प्लस प्रॉपर्टी आहे ती, म्हणजे वीस लाख रुपये पर गुंठा तुम्हाला प्रॉपर्टी घ्यावं लागेल. पण बिगर येणे घ्यायचा का, कारण माझं बजेट कमी म्हणून बिगर येणे घेतोय मी. मग बिगर येणे दहा लाखामध्ये घ्यायचा, त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा लाख रुपये बांधकामासाठी खर्च करायचा. टोटली प्रॉपर्टी पंचवीस तीस लाखाचं तुमचं घर तयार होते. सर्वसामान्य लोकांनी प्लॉट घ्यायचा कसा, सर्वसामान्य लोकांचं हक्काचं घर कधी व्हायचं आणि तो आपल्या हक्काच्या घरामध्ये निवांतपणे एक श्वास कधी टाकायचा. म्हणजे मला एवढंच सांगायचंय की ह्या गोरगरिबांचं एवढं वाईट कंडिशन झालेली आहे. गोरगरीब म्हणण्यापेक्षा आपण सर्वसामान्य लोक म्हणूया. सर्वसामान्यांचं इतकं वाईट झाली कंडिशन मित्रांनो की त्यांना प्लॉट घेतला तर त्यांना बांधकामाला पैसे नाहीत आणि बांधकामाला पैसे उभे केले तर त्यांना मजुरी देण्यासाठी पैसे नाहीत. म्हणजे इतकी क्रिटिकल प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे. पण हे सगळं आपल्याला बंद करायचं आहे. आपला वादा न्यूज चॅनल घेऊन आलेला आहे मित्रांनो एक सुंदर अशी प्रॉपर्टी की ती गोरगरिबांना पण अचीव्ह करता येईल, ते गोरगरिबांना घेता येईल, सर्वसामान्य लोकांना घेऊन त्यांना त्याच्यावरती लोन पण करता येईल. म्हणजे तुमच्या जवळचे पैसे एकही रुपया जाणार नाहीत. फार तर फार दहा वीस टक्के रक्कम तुम्हाला तिथं द्यावी लागेल. अशीच प्रॉपर्टी मित्रांनो मी आपल्या बारामतीमध्ये घेऊन आलेला आहे. नक्कीच मित्रांनो व्हिजिट मारा, प्रॉपर्टी काय आहे, कशी आहे, चला आपण ऐकूया. आता विषय असा, बारामती पासून म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या आपल्या आसपास, हे इंजिनिअरिंग कॉलेज कुठे येतं, इंजिनिअरिंग कॉलेज शारदानगर हा जो एरिया आहे या परिसरामध्ये आपल्याकडे एक प्रॉपर्टी सुंदरपैकी आलेली आहे. प्रॉपर्टी आहे सुंदर आणि जर तुम्हाला बघायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर, नक्कीच कॉल करून प्रॉपर्टी बघायला तुम्ही या. की जर आपण बारामती सारख्या ठिकाणी फ्लॅट घ्यायला गेलो, वन बीएचके फ्लॅट मला बारामतीमध्ये घ्यायचा आहे तर वन बीएचके फ्लॅटची किंमत अंदाजे काय असेल?
काय वीस लाख, बावीस लाख, पंचवीस लाख.
बर, आणि ज्या प्रकारे आपण वन बीएचके किंमत तुम्ही सांगताय तशाच प्रकारे तुम्ही जर आपण एखादा रो हाऊस घ्यायला घ्यायला गेला, तुम्ही रो हाऊस आतापर्यंत किती पाहिले असतील तुमच्या अंदाजे?
हा, रो हाऊस भरपूर पाहिले.
तर तर या रो हाऊसची किंमत काय असेल अंदाजे मार्केटला बघायला गेलं तर?
मार्केटला बघायला गेलं तर चाळीस लाख, पन्नास लाख कोणी सांगतंय, कोणी साठ लाख सांगतंय, म्हणजे मॅक्झिमम कोणी पंचावन्न सांगतंय, कोणी काय कसं, पण ती चाळीसच्या पुढूनच.
बर बर हे नक्कीच खरं मित्रांनो, कारण रो हाऊस आपण बघायला गेलो, रो हाऊस म्हणजे आणि फ्लॅट म्हणजे ह्या लोकांनी ह्या लोकांना स्टँडर्ड पद्धतीने राहायला आवडतं. अशी लोक, त्यांना कोणाचं एक नाही दोन नाही, अशा प्रकारची लोक या रो हाऊसेस आणि तुमच्या फ्लॅटमध्ये राहतात. आणि असं नाही काही असं शिक्का मारलेला नाही अशा लोकांनीच राहावं म्हणून, पण एक थोडीशी सिक्युरिटी असते. बँकेने सील केलेली प्रॉपर्टी मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. प्रॉपर्टी आहे मित्रांनो रो हाऊस. रो हाऊस आपल्याकडे आहेत आणि एका रो हाऊसची किंमत मित्रांनो तुम्हाला सांगायला गेलं तर अक्षरशः तुम्हाला आश्चर्य वाटेल. आपला एक पहिला व्हिडिओ होता, आपला वादा न्यूज चॅनल एक मी मी तुम्हाला पहिला व्हिडिओ सोडला होता, त्याच्यामध्ये एका रो हाऊसची किंमत होती सतरा लाख रुपये आणि सतरा लाख रुपये काही लोकांना जड किंमत वाटली. त्याच्यामधले आपण एक दोन रो हाऊस विकले, पण त्याच्यानंतर अजून दुसऱ्या त्याच्या शेजारी आपण एक रो हाऊस काढलेत, तर ती पण प्रॉपर्टी बँकेने सील केलेली विकायला आलेली आहे. म्हणजे बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आपल्यापाशी विकायला आलेली आहे आणि ती नाही पन्नास, नाही चाळीस, नाही साठ लाख रुपये आपल्याला किंमत द्यायची फक्त मित्रांनो बारा लाख रुपये तुम्हाला तुम्हाला मिळतोय मित्रांनो अकराशे स्क्वेअर फूटचा रो हाऊस. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये काय करायचंय, दहा टक्केची काय तुम्हाला प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिशियन असेल, तुमचं काय अजून किचन वाटा किचन असेल आणि तुमचं काय फरशी असेल, हे तुम्हाला जे काय दहा वीस टक्के काय काम असेल हे तुम्हाला फक्त काम करायचंय. आणि हे काम तुम्ही जर पूर्ण केलं तर तुम्हाला तीच प्रॉपर्टी जास्त नाही पण तुम्हाला चाळीस लाख रुपये प्लस याचे पैसे तुम्हाला येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला प्रॉपर्टी मी घेऊन आलेलो आहे, बँकेने सील केलेली प्रॉपर्टी मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. वन अँड ओनली बारा लाख रुपयात एक रो हाऊस मित्रांनो. आणि हा रेट आहे मित्रांनो फायनल, याच्यामध्ये निगोशिएबल नाहीये. आणि नक्कीच कॉल करा, व्हिजिट मारा, आपल्या रो हाऊसचे मालक व्हा. रो हाऊस तुमचा वाट पाहतोय, लवकरात लवकर रो हाऊस घ्या, लवकरात लवकर त्या रो हाऊसची पूजा करा, आम्हाला पण बोलवा आणि लवकरात लवकर प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घ्या.